सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. पोळा हा सण बैलांनी वर्षभर केलेली मेहनत कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी शेतकरी राजा या ठिकाणी साजरा करीत असतो. पहिल्या दिवशी ज्याला आपण खानमळण असं म्हणतो, या दिवशी आपण कुंकू, तांदूळ, त्याचबरोबर बैलाचे पाय पाण्याने धुवून, त्याचबरोबर गव्हाच्या पिठापासून तयार केलेली चपाती उकडलेली व गूळ खाऊ घालून आपण पूजापाठ या ठिकाणी बैलाची पोळ्याच्या पूर्वसंध्येला संध्याकाळी या ठिकाणी करीत असतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी बैलांना सजवण्यात येतं, आंघोळ घालण्यात येते. तसेच गावामध्ये मोठ्या थाटामाटात मिरवणूक या ठिकाणी केली जात असते. खानमळणीच्या दिवशी आपण या ठिकाणी बैलांची पूजा करत असतो व या दिवशी तिन्ही दिवशी बैलाकडून शेतीची कोणतीही कामे करून घेतली जात नाही. आपल्याला जर हा व्हिडिओ लाईक करणे.